सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या भिवंडी तालुका कार्याध्यक्षपदी विनोद पाटील यांची निवड. दिनांक 7/3/2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भिवंडी तालुका ग्रामीणच्या कार्याध्यक्षपदी विनोद पाटील यांची निवड करण्यात आली आहे. गेली अनेक वर्ष विनोद पाटील हे सामाजिक क्षेत्रात कार्यरत होते व त्यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी कल्याण येथील पक्ष कार्यालयात विनोद पाटील यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड केली आहे. त्यावेळी भिवंडी ग्रामीण तालुक्याचे अध्यक्ष विजय पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रवींद्र परटोले, जिल्हा सरचिटणीस प्रभाकर शेळके, संघटन पार्थ पटारे, आदेश पाटील आदी उपस्थित होते. त्यावेळी राष्ट्रीय काँग्रेस भिवंडी तालुक्याच्या घरोघरी पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करू, असे त्यांनी सांगितले. या निवडीने विनोद पाटील यांच्यावर विविध क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विनोद पाटील.